आम्ही हेमंत काटकरांगडे पोलीस स्टेशन प्रभारी काम करतो दिनांक एकोणीस दोन दोन हजार पंचवीस रोजी एक दुपारी चौदाशे वाजते सरदार आम्हाला फोन आला होता की महागावच्या तळ्यामध्ये दोन बॉडी आलेले आहेत वर पाण्यामध्ये बुडल्या बुडायल्याबद्दल रस्त्यातील जाऊन जवळ बॉडी आम्ही टाकून घेतल्या त्याप्रमाणे त्यांचं त्याची ओळख पटवण्यात आली त्याचं एकाचं नाव गणेश सपाटे होतं आणि दुसऱ्याचं शंकर पटाडे जो हजार बारशे जे होते जेवढे पटेल जे त्यांचे वगैरे करण्यात आलेलं आहे हे आपल्याकडे ईडी दाखल होती ईडीची चौकशीमध्ये तांत्रिक विश्लेषण साक्षीदारांची जाबजबाब घेऊन त्यामध्ये असं निष्पन्न झालं की बाबा शंकर पटाटेची जी बायको आहे ती जाणून आता जो गुन्हा दाखल केलेला आहे आपण त्यामध्ये गणेश सपाटे यांच्या ते संबंध होते आणि हा शंकर सपाटे हा बायकोला त्रास देत असल्याचे वारंवार गणेश सपाटेला ते सांगत होते आणि हाताळले ते संबंध विषय होतात त्यामध्ये ते अडचण त्यानं ठरत दिसत होता त्यामुळे त्याचा काटा काटा त्याने कट रचला होता त्या त्यामध्ये ते महालोजित त्याला दारू वाजून तिथं आणून ॲक्च्युली त्यामध्ये त्याला शंकर पटाडे आहे त्याला पाण्यात टाकायचं होतं परंतु तो शं पाण्यात टाकत त्याला तोल जाताना त्यानं गणेश पाटील गळाभेट गळ घेतल्यावर भेट घेतल्यामुळं असे हात केल्यामुळं त्याला पण तोल गेला आणि तो पण पाण्यात पडून मजेत झालेला आहे त्यावर आपण गुन्हा दाखल केलेला आहे शंकर चव्हाणच्या बायकोने गुनेश कबूल शंकर पाटाळे बायकोने कबूल गुनिश कपूर दिलेली आहे त्यावर तिला आपण अटक करण्यात आलेली काल होते आज रोजी कोर्टात हजर केले असतात दोन दिवस तिला फिसाद मिळालेला आहे त्यामध्ये बाकीचे तपास आम्ही करत आहोत